Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. जिल्हा परिषद भरतीतर्फे एक अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. कागदपत्र पडताळणीसाठी पात्र असलेल्या उमेदवारांची यादी जाहीर झालेली. तर काही जिल्ह्यांच्या याद्या आपल्या हाती लागलेल्या त्या आपण आज बघणार आहोत. तर 3 जिल्ह्यांच्या याद्या आपल्या हाती लागलेल्या आहे, त्या 3 याद्या आपण डिटेलमध्ये बघणार आहोत, कोणकोणत्या पदांसाठी लागलेल्या आहे. तर सर्वात पहिले यादी आपण स्क्रीनवर बघू शकता की नागपूर जिल्हा परिषदेतर्फे लागली. तर कोणत्या पदासाठी लागली, तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी लागलेली. आपण इथे संपूर्ण यादी बघू शकता. सर्वात पहिला आपण इथे रोल नंबर बघू शकतो, त्यानंतर इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दिसेल, त्यानंतर इथे अप्लाइड कॅटेगरी, त्यानंतर इथे जेंडर, त्यानंतर इथे डेट ऑफ बर्थ, त्यानंतर इथे नेम आणि इथे तुम्हाला किती मार्क भेटलेले आहेत ते मार्क दिसतील तुम्हाला इथे. त्यानंतर इथे तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून सिलेक्ट झाला आहे ती कॅटेगरी तुम्हाला इथे दिसेल. अशा प्रकारे ही संपूर्ण यादी. तर इथे हायेस्ट EWS कॅटेगरीचं आहे, त्यानंतर इथे ओपन, SC, EWS, SC अशा प्रकारे संपूर्ण कॅटेगरीची ही यादी एकत्र लागलेली. इथे तुमचं नाव आहे का नाही ते तुम्ही बघून घ्यायचं आहे. आता या यादीमध्ये ज्यांचे नाव आहे त्यांनीच कागदपत्र पडताळणीसाठी जायचं आहे, बाकीचे उमेदवार पात्र नाही याच्यासाठी. तर तुमचं नाव आहे का नाही त्यासाठी तुम्ही बघून घ्या. तर त्यानंतर त्या PDFच्या खाली आल्यानंतर आपण इथे बघू शकता की तुमच्यासाठी सूचना दिली आहे. जे उमेदवार कागदपत्र पडताळणीसाठी पात्र आहे त्यांच्यासाठी ही सूचना आहे. तुमची जी कागदपत्र पडताळणी ती 21 तारखेला होणार आहे आणि कुठे होणार आहे तो पत्ता देखील इथे दिलेला आहे. तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते प्लस त्यासोबत दोन दोन तुम्ही झेरॉक्स काढून ठेवायचे, असे 2 सेट करायचे आणि ते तुम्ही स्वतः अटेस्टेड करायचे. असा हा पूर्ण सेट घेऊन तुम्ही या पत्त्यावर पोहोचायचे 21 तारखेला सकाळी 10 वाजता. हे बघा इथे तुम्हाला टायमिंग पण दिलेलं आहे. त्यानंतर इथे दुसरा पॉईंट बघा, गुणांच्या व प्रवर्गाच्या आधारे मूळ दस्तऐवज तपासणीसाठी बोलवण्यात आलेले. म्हणजेच काय की तुम्हाला जे गुण भेटले त्याच्या आधारावर व कॅटेगरीच्या आधारावर तुम्हाला ते बोलवण्यात आलेले. त्यानंतर इथे तिसरा पॉईंट बघा की काही कारणास्तव तुम्ही मूळ डॉक्युमेंट दाखवू शकले नाही त्यांना, किंवा तुम्ही न्यायला विसरला, किंवा तुम्ही जर गैरहजर राहिला तर तुम्हाला या निवड प्रक्रियेतून अपात्र घोषित करण्यात येईल, म्हणजे तुम्हाला निवड प्रक्रियेच्या बाहेर काढण्यात येईल. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सगळे उमेदवार जातीलच असे नाही, भरपूर उमेदवार असे असतात की जे जाती नाही, जे अपात्र ठरून जातात. तर त्यामुळे ज्यांचं ज्यांचं याच्यात नाव आहे त्यांनी आवर्जून बघून घ्या तुमचं नाव आहे का नाही. त्यानंतर इथे चौथा पॉईंट तुम्ही बघू शकता की तुमचं जे DV होणार आहे, कागदपत्र पडताळणी होणार आहे तुमची, त्यासाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट लागणार आहे ते त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर दिलेलं आहे. तर त्यानंतर इथे तुम्ही खाली बघू शकता की काही उमेदवार काय करता की दुसऱ्या जिल्ह्यात असतात ते दुसऱ्या जिल्ह्यात अप्लाय करता, तर अशा उमेदवारांना ट्रॅव्हलिंग करावं लागते, त्यांच्यासाठी कोणताही प्रवास भत्ता देण्यात येणार नाही असं त्यांनी इथे दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला जर कागदपत्र पडताळणीसाठी काही शंका असेल तर तुम्ही तिथे जाऊन ती क्लिअर करून घ्यायचे.
त्यानंतर तुम्ही जो फॉर्म भरला होता त्या फॉर्मच्या 2 प्रिंट तुम्हाला लागणार आहे, त्या पण अटेस्टेड लागणार आहे, त्यामुळे त्या प्रिंट तुम्ही नक्की घेऊन जायचे. त्यानंतर कागदपत्र पडताळणीच्या लिस्टमध्ये तुमचं नाव आलं म्हणजे तुमची अंतिम निवड झाली असं नाही, याच्या आधारावर पण एक लिस्ट लागते. कारण काय होतं, काही काही उमेदवारांना जास्त मार्क्स असून देखील ते कागदपत्र त्यांचे अपूर्ण असतात, त्यामुळे ते याच्यात सिलेक्ट होती नाही. आणि काही विद्यार्थ्यांना त्यांच्यापेक्षा थोडे कमी मार्क्स असून देखील त्यांचे कागदपत्र पूर्ण असतात, मग त्या जागी ते उमेदवार सिलेक्ट होतात. अशा प्रकारे भरपूर उमेदवार अपात्र ठरतात कागदपत्र पडताळणीमध्ये. तर ज्यांचं ज्यांचं नाव आहे त्यांनी आवर्जून जायचं आहे. तर आता पुढची जी लिस्ट आहे ती देखील नागपूर जिल्हा परिषदेतर्फेच आली आहे, फक्त पद वेगळे, पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. त्यानंतर तुमची जी परीक्षा झाली होती तिची डेट पण इथे दिलेली आहे. तर इथे ही लिस्ट कशी बघायची, सेम मागची जशी लिस्ट आपण बघितली तशीच बघायची. इथे तुमचा रोल नंबर, इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, इथे तुमची अप्लाइड केलेली कॅटेगरी, त्यानंतर इथे तुमचं जेंडर, इथे तुमचं डेट ऑफ बर्थ, त्यानंतर इथे तुमचं नावाचा कॉलम आहे, इथे तुम्हाला मार्क्स किती पडले ते इथे दिलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्ही कोणत्या कॅटेगरीतून सिलेक्ट झाला ते इथे दिलेलं आहे. तर इथे बघा सगळ्यात हायेस्ट इथे NT कॅटेगरीचा आहे, त्याला 164 मार्क आहे. इथे आपण बघू शकता की त्याला ओपन कॅटेगरीची देखील जागा भेटू शकते आणि NTD ज्या कॅटेगरीतून त्याने अप्लाय केलं होतं त्या कॅटेगरीची देखील जागा त्याला भेटू शकते. तर अशा प्रकारे ही कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदाची ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट आहे. इथे खाली आल्यावर त्याच सूचना दिलेल्या आहे. त्यांची जी कागदपत्र पडताळणीची डेट आहे ती 24 असणार आहे आणि पत्ता तो इथे दिलेला आहे त्यांनी, टायमिंग पण तोच असणार आहे 10 वाजता आणि त्यांना पण सेम सूचना दिलेल्या आहे. तुम्हाला या ज्या सूचना समजून सांगितल्या त्या मागच्या ज्या लिस्टमध्ये होत्या त्या सेम सूचना आहे, त्याच सूचना या उमेदवारांना देखील असणार आहे. त्यानंतर आपण आता पुढची लिस्ट बघणार आहोत. तर पुढची लिस्ट आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी. तर यांची जी कागदपत्र पडताळणीची दिनांक आहे ती 27 जून 2024. तर आता या लिस्टवर आपल्याला काही नाव दिसत नाही. तर ही लिस्ट आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याची, आपण इथे बघू शकता जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, इथे बघू शकता सर्व अधिकाऱ्यांच्या सह्या आहे. त्यानंतर आपण इथे सर्वात पहिल्यापासून ही लिस्ट बघणार आहोत. तर ही लिस्ट कशी बघायची, सर्वात पहिले इथे तुम्हाला कॅटेगरी दिसेल, त्यानंतर तुमचे पद किती ते इथे दिलेले आहे, इथे तुमचा जो सीट नंबर आहे तो दिला आहे, इथे तुमचं नाव दिलं आहे, तुम्हाला किती गुण प्राप्त झाले ते इथे दिलेले आहे. त्यानंतर तुमचा गुणवत्ता यादीतील क्रमांक किती आहे तो इथे दिलेला आहे शेवटच्या कॉलममध्ये. तर आता इथे बघा, इथे खुला प्रवर्ग यासाठी फक्त 4 पद आहे आणि जवळजवळ एवढे कॅन्डिडेट त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवले. तर आता एवढेच एवढे सगळे सिलेक्ट आहे का, तर नाही, 4 पदांसाठी बोलवले फक्त. तर एवढ्यांमधून ते 4 जण निघणारे, यापैकी काही अपात्र ठरतील. तर अशा प्रकारे ही संपूर्ण लिस्ट तुम्ही बघून घ्यायची. इथे बघा खुला महिला त्यासाठी किती 3 पदं होते, त्यासाठी एवढ्या महिलांना बोलवलंय. त्यानंतर इथे खुला माजी सैनिक ती एकच वॅकन्सी होती.
त्यानंतर इथे खुला अंशकालीन कर्मचारी. तर आता इथे अनुसूचित जातीसाठी जे पात्र आहे त्यांचे इथे नाव आहे. त्यानंतर इथे अनुसूचित जाती महिला, अशा प्रकारे आपण हे संपूर्ण बघून घ्यायचं. इथे अनुसूचित जमाती म्हणजे ST कॅटेगरीची ही जनरलची लिस्ट आहे. अशा प्रकारे सर्व कॅटेगरीचा आपण इथे बघून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर आपण इथे टीप बघू शकता. तर इथे त्यांनी एक टीप दिली, शासन निर्णय 4 मे 2022 मधील 10 नुसार जर एखादा उमेदवार कागदपत्र पडताळणीसाठी आला तर पुढच्या उमेदवारांची घेण्यात येणार नाही, अशा प्रकारे ही टीप दिली. तर अशा प्रकारे ही सिंधुदुर्ग जिल्ह्याची लिस्ट आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य याच्यासाठी. त्यानंतर आता आपण पुढची लिस्ट बघणार आहोत. तर पुढची लिस्ट आहे ती देखील त्याच जिल्ह्याची आहे, सिंधुदुर्ग ZPचीच लिस्ट ही, फक्त पद वेगळे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक हे पद आहे आणि त्यांची जी कागदपत्र पडताळणी ती 28 जूनला होणार आहे. सेम लिस्ट आहे मित्रांनो. तर आता ही लिस्ट कशी बघायची, ही लिस्ट पण आपण मागची लिस्ट जशी बघितली तशीच बघायची. तर इथे आपण सगळ्यात पहिले बघू शकता की कॅटेगरी दिली, त्यानंतर इथे पद किती ते दिले, त्यानंतर इथे तुमचा सीट नंबर दिला आहे, इथे तुमचं नाव, त्यानंतर इथे तुमचे किती प्राप्त गुण येते, त्यानंतर इथे गुणवत्ता यादीतील क्रमांक. तर आता इथे बघा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी 168 मार्कांचा हायेस्ट आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण लिस्ट बघून घ्यायची. या लिस्टच्या खाली गेलं तर तीच सूचना आहे. अशा प्रकारे ही लिस्ट देखील तुम्ही बघून घ्यायची. तर आता पुढची बघणार आहोत. तर पुढची लिस्ट आहे जिल्हा परिषद अहमदनगरची. तर पदाचं नाव काय, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. तर या पदाची ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट आहे. तर आपण इथे बघू शकता की त्यांनी तात्पुरती निवड सूची समाविष्ट झालेल्या प्रवर्गानिहाय उमेदवारांची यादी असं दिलेलं आहे. म्हणजे तुमची तात्पुरतं निवड सूची, तर एवढे जे उमेदवार आहे तेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार आहे, बाकीच्यांनी जायचं नाही आहे. तर सर्वात पहिले आपण ही लिस्ट कशी बघायची ते बघूया. इथे तुम्हाला रोल नंबर दिला आहे, इथे तुमचा SR number दिला आहे, सिरियल नंबर, त्यानंतर इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, इथे तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून अप्लाइड केलं होतं, त्यानंतर इथे तुमचं जेंडर दिलं आहे, त्यानंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ, इथे तुमचं नाव दिलेलं आहे, तुम्हाला किती मार्क आहे ते इथे दिलेले आहे या कॉलममध्ये, आणि तुमचा शेरा काय. बघा आपण मागच्या ज्या दोन लिस्ट बघितल्या त्यात असा शेरा नव्हता दिलेला. तर कोणता उमेदवार निवड सूचीचा होता आणि कोणता उमेदवार प्रतीक्षा सूचीचा हे मागच्या लिस्टमध्ये दिलेलं नव्हतं, ते ह्या लिस्टमध्ये दिलेलं आहे. त्यामुळे अहमदनगरच्या लिस्टमध्ये आपल्याला समजायला सोपं जाईल की कोणता उमेदवार निवड सूचीत आहे आणि कोणता उमेदवार प्रतीक्षा सूचीत आहे. तर आपण इथे बघून घ्यायचं आहे. तर इथे सर्वात पहिले जी SC कॅटेगरीची फिमेल उमेदवार आहे तीच फक्त निवड सूचीत आहे, बाकी ज्या फिमेल उमेदवार आहे त्या सगळ्या प्रतीक्षा सूचीत आहे. म्हणजे ही जर उपलब्ध असली तर यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार नाही. तर अशा प्रकारे ही संपूर्ण लिस्ट बघून घ्यायची. ही इथे SC कॅटेगरीचं आहे. त्यानंतर इथे खाली आलं तर आपल्याला VJ कॅटेगरीचं दिसेल. अशा प्रकारे या संपूर्ण कॅटेगरीचं दिलेलं आहे. ही संपूर्ण लिस्ट तुम्ही बघून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण पुढची लिस्ट बघणार आहोत. पुढची लिस्ट आहे अहमदनगर जिल्हा परिषदेतर्फेच लागलेली ती.
ती लिस्ट आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदाची. सेम तुम्हाला जसं दाखवलं मागच्या वेळेस तशीच बघायची ही लिस्ट. इथे जो हायेस्ट आहे तो 140चा आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण लिस्ट बघून घ्यायची. तेच SC category, त्यानंतर इथे NTD category, इथे सर्व कॅटेगरींची दिलेली आहे. अशा प्रकारे जशी मागची बघितली तशीच बघायची. तर या होत्या काही जिल्ह्यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र असलेल्या उमेदवारांच्या याद्या. तर उर्वरित ZPच्या ज्या याद्या आहे त्या जर आपल्यापर्यंत पोहोचल्या तर तीही अपडेट तुम्हाला मी चॅनलतर्फे देऊन टाकेल. तर त्याच अपडेटसाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जे बेल आयकॉन आहे ते देखील तुम्ही प्रेस करून ठेवा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला आपल्या चॅनलचं जे अपडेट आहे ती पहिले भेटेल. तर अशा प्रकारे हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही क्युरी असेल तर ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.